पण आता हे जे दाखवतोय त्याच्यामागे एखाद्याला वाटेल हा मोठेपणा करतोय, बरोबर, पण वाटू देत, हरकत नाही. पण मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, जेव्हा आपण हा विचार पसरवतो ना, तेव्हा गाडगेबाबा आपल्याला पूर्ण आयुष्यभर नाही जगता येणार, पण गाडगेबाबा काही सेकंद जगता आलं, बरोबर आहे, तर समजायचं की आपण योग्य आहोत. काही सेकंद जगायचा प्रयत्न. आता प्रत्येक वेळेस काय आपण नाही करू, मी पण नाही करत, मी कशाला खोटं सांगू तुम्हाला. पण माझ्या पायात जेवढी ताकद असते तेवढी जर मला केळीची साल दिसली तर केळीची साल समजा 4 ठिकाणी विभागलेली आहे, मी एक तरी ती बाजूला करून मग पुढे जायचा प्रयत्न करतो. पण मी हाताने उचलत नाही, मी ते पायाने जेवढी जमेल तेवढी, आता जेवढी मागे जाईल तेवढी. आता कधी कधी वेळच नसतो, नाही असं 2-2 बॅगा हातात भरलेल्या असतात, नाही होत. तर हा काही मोठेपणाचा विषय नाही. पण आज बघा हे प्रांगण तुम्हाला दिसतंय, हे किती माऊलींनी स्वच्छ केलेलं आहे, आलं ना. खूप माऊली कष्ट घेतात आणि स्वच्छ करतात. पण माझ्यासारखे येतात ते काय म्हणतात, माझ्यासारखे जे विद्वान येतात ते काय म्हणतात, आम्ही पैसे देतो, फुकट नाही देत. अरे बाबांनो, तुम्हाला समजेल जेव्हा बाहेर जाल ना तेव्हा 3-3 हजार रुपये घेतात एका एका रूमचे टायमाला, आणि तिथे ढेकणं असतात, मच्छर असते माऊली. म्हणजे मला जास्त काही समजत नाही, आता तुम्हाला राग येईल तर मी प्रॅक्टिकल बोलतो की. आणि त्या सगळ्यांमध्ये आपल्याला वावर आता AC BC मान्य, पण इथे जो आहे तो निसर्गाचा AC लावला आहे निसर्गाने, आळंदीच्या क्षेत्रात निसर्गाने AC लावला आहे, ज्याला समजेल त्याला समजेल, बरोबर, नाही समजेल त्याला मी काय करणार, आलं ना. पण तो AC जो आहे ना तो तुम्हाला शांत करण्यासाठी आहे, आला. आणि तो हाकेच्या अंतरावर आहे, पुण्यातल्या लोकांसाठी, मुंबईतल्या लोकांना, नागपूर आणि मध्यवर्ती आहे, पण सगळ्या बाजूने ते सेंट्रलाइज आहे ना, आणि माऊलीचं सानिध्य आहे ना सगळ्यात महत्त्वाचं. तर आता ही धर्मशाळा म्हणून पूर्वी ज्या धर्मशाळा होत्या ना तशा पद्धतीने नाही राहिली, खूप सुंदर ते नियोजन केलं आहे.
नाही राहिले, नियोजन केलं.
मग आता आपली गाडी पण पार्किंग करताना अशी करा की जेणेकरून इतरांना त्रास होणार नाही, बरोबर आहे. त्यानंतर आपण आलो तर समजा आपल्या लेकरांनी छोट्याने चुकून काहीतरी टाकलेलं आहे ना, तर आपण त्याला प्रेमाने हे करा, बाळा बाळा नको टाकू रे राजा, आला ना. त्या म्हणजे काय होईल की त्या संस्कार रुजत जाईल. आणि जेव्हा तुम्ही उचलाल ना, आता मी तुम्हाला कोणाला सांगितलेलं का दादा हे उचलायचं ते उचलायचं, तुम्ही मला बघितलं कोणीतरी लांबून लांबून, बाबा गुरुजी उचलतात आपल्याला उचललं, मामा चुकलं की बरोबर आहे, बरोबर आहे ना.
नाही, बरोबर आहे.
तर आणि मामाने तो व्हिडिओ करायला घेतला मग अशी काहीतरी ते, मग ठीक आहे. हा मोठेपणा नसतो, हा एक संस्काराचा वसा. आता समजा गाडगे महाराज माऊली जे आहेत ना, ते तुमच्या त्या काय ते पुस्तकामध्ये जर आले नसते तर तुम्हाला काय समजलं असतं इतिहास? म्हणून गाडगे बाबांनी मोठेपणासाठी ते केलं का? नाही केलं. मग तो वसा आहे विचारांचा, कृतीचा. आता तुम्ही काय म्हणणार, आता आम्ही काय गुरु म्हणून नाही आहोत, परंतु एक व्यक्ती म्हणून जरी मान्य केला किंवा एक विचार म्हणून मान्य केला तर तुम्ही काय म्हणणार, अरे कधीतरी गुरुजींनी सांगितलेलं होतं एक तरी उचलायचं काय आपण गेल्यानंतर. हां, तर त्यामुळे आपण जिथे अशा काही धर्मवास्तू असतात तेव्हा ती सेवा द्यायचा आपल्या पद्धतीने प्रयत्न करा. मग त्या ठिकाणी मंत्र म्हणा, श्री स्वामी समर्थ, श्री ज्ञानोबा माऊली तुकाराम विठ्ठल विठ्ठल. आता मी तेच करत होतो, आलात ना. पण मी एका जागी बसून तेवढं टाळ कुटून, म्हणजे ते टाळ हे करणं फारच उत्तम आहे, आलात ना.
बरोबर.
अभंग म्हणणं तर त्याहून उत्तम आहे, पण ते सेवा आहे आणि ही सेवा आहे ना, म्हणजे दोन्ही सेवेला सलाम आहे आपला. पण आता हे तेवढं काय होतं, चालणं होतं, आता इथे गर्दी नाही, <laughs> थोडं आपलं काय चालणं होतं. आलात ना.
तीन झाली, चालणं झालं, नामस्मरण झालं आणि कचरा साफ झाला.
हां, वा वा वा, बघा टाळ्या वाजवा काकांसाठी. आदेश माऊली, आदेश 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 आदेश. आलाच नाही रामकृष्ण. माऊली.